Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अजूनही इथं माणुसकी जिवंत आहे. खंबाळेजवळील अपघातानंतर काय घडलं?
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
वेळ सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमाराची. एक शेतकरी आपला दुचाकी मोटरसायकलवरून खंबाळे भाळवणी येथील रस्त्यावरून जात होता. दुचाकीवरील स्पीड तसं बेताचच होतं. काही अंतर या दुचाकी मोटरसायकल स्वाराने पार केलं. त्यानंतर मात्र जे घडलं ते अतिशय भयानक होतं. चालत्या दुचाकीसमोर एक कुत्रा समोर येतो आणि दुचाकीवरील गृहस्थ रस्त्यावर जोराने आपटतो. पडलेल्या दुचाकीसमोर एक ट्रक असतो. या ट्रकवरील चालकास आपल्या आरशामध्ये घडलेली घटना दिसते आणि तो ट्रक चालक तात्काळ आपलं वाहन रस्त्याच्या बाजूला घेतो. पाठीमागून फरफटत येणारी गाडी केवळ ट्रक चालकाच्या प्रसंगावधानामुळेच वाचते, परंतु दुचाकीसमोर कुत्रा आडवा आल्यानं दुचाकीवरील गृहस्थ गंभीर जखमी होतो. रामचंद्र भास्कर सुर्वे, वय पन्नास, राहणार खंबाळे भाळवणी असं या गृहस्थाचं नाव आहे. त्यांना तात्काळ येथील ग्रामस्थ उपचारासाठी रुग्णालयात हलवतात. एरवी एखादा अपघात घडला तर अनेक जण मदतीसाठी येत नाहीत, परंतु रस्त्यावरून येणारा जाणारा हा अपघात बघतो आणि अपघातग्रस्तांच्या मदतीला धावतो. अपघात घडल्यानंतर या दुचाकीवरील गृहस्थ हे बेशुद्ध पडले होते. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता, मोठा रक्तस्राव झाला होता. या घटनेनंतर मात्र इथल्या उपस्थित ग्रामस्थांनी तात्काळ चारचाकी गाडी बोलावून या जखमी व्यक्तीला रुग्णालयात हलवलं. सध्या या जखमीची परिस्थिती गंभीर आहे. अजूनही त्यांच्यावर विटातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डोक्याला व तोंडाला गंभीर मार लागल्यानं मोठा रक्तस्राव झालाय, परंतु त्यांना वेळेत रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं त्यांचे प्राण सध्या तरी वाचलेत. त्यामुळे अपघात घडल्यानंतर अशीच मदत अनेकांनी अपघातग्रस्तांना करावी, जेणेकरून अपघातग्रस्तांचे प्राण वेळीच उपचार मिळाल्यानं वाचतील यात शंका नाही. या अपघातग्रस्तांच्या मदतीला धावणारे लोक पाहून अजूनही इथं माणुसकी जिवंत आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
आता सर्व्हिस चांगली म्हणलं तर ओमश्री आता विकास म्हणतात. ओमश्रीला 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 न्या.
कोणतर बसा अजून दोघं.
केला की.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.